नमस्कार, मी समृद्धी संभाजी कोळेकर, रॉयल इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला अशा क्रांतीज्योती वाघिणीची जीवनप्रवास सांगणार आहे जिच्यामुळे आज स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरत आहे. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. मित्रांनो, आज मी विषय घेऊन आले आहे ज्यांच्यामुळे स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरत आहे ना, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा जर सांगायची झाली तर प्रथमतः त्यांना समजून घ्यावं लागतं. आणि मी विचार करू लागते, सावित्रीबाईंना नेमकं समजून तरी कसं घ्यावं, सावित्रीबाईंना नेमकं समजून तरी कसं घ्यावं. आणि मी विचार करू लागते, सावित्रीबाई जन्माला आल्या, सावित्रीबाई शिकल्या, हे लिहायला वाचायला किती सोपे आहे हो, हे लिहायला वाचायला किती सोपे आहे हो, परंतु त्या ज्या काळामध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी हे सगळं ज्या काळामध्ये केलं ना, याचा नेमका आढावा घेतला की आपल्याला समजतं सावित्री नेमकी कोण होती, सावित्री नेमकी कोण होती. ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येणं हे देखील पाप मानलं जात होतं, ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येणं हे देखील पाप मानलं जात होतं, मुलगी जन्माला आल्याबरोबर तिचा विवाह तिच्यापेक्षा पन्नास साठ वर्षांनी मोठ्या असलेल्या एखाद्या वृद्ध व्यक्तीशी किंवा तिच्यापेक्षा वीस पंचवीस वर्षांनी मोठ्या असलेल्या एखाद्या व्यक्तीशी लावून दिला जात होता. अहो, त्या काळातील लोकांना माहीत होतं, जर स्त्री अबला नाही सबला झाली ना, जर स्त्री अबला नाही सबला झाली ना, तर ती समाजातील कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, तर ती समाजातील कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा या अंधकारमय जीवनात, अशा या अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंचं नाव जरी ऐकलं ना, सावित्रीबाईंचं जरी नाव जरी ऐकलं ना, तरी माझ्या डोळ्यासमोर त्यांचं सुंदर असं प्रतिबिंब उभं राहतं. सावित्रीबाई यांचे विचार तर आपल्या सर्वांना माहीतच आहेत. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्त्री शिक्षणासाठी, समाजसेवेसाठी आणि स्त्री मुक्तीसाठी खर्च केलं होतं. आणि अशा पद्धतीने त्यांचा जन्म तीन जानेवारी सतराशे अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. आणि रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एकदा त्या बाजारात गेल्या होत्या. बाजारात जिलेबी खात होत्या. जिलेबी खात असताना एका ख्रिश्चन व्यक्तीने त्यांच्या हातामध्ये ख्रिश्चन पुस्तक ठेवलं. त्यांना त्या पुस्तकातील काहीच समजत नव्हतं आणि त्यांच्या मनामध्ये एक जिज्ञासा निर्माण झाली की मलाही या पुस्तकातील काहीतरी समजायला हवं. आणि मग काय, ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवण्यास सुरुवात केली. काना, मात्रा, उकार, वेलांटी, बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, हाच आणि हाच ध्यास. अहो धर्माचं काय हो, धर्माचं काय, धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून घोषणाबाजी चालूच होती. परंतु पण समजा जर समाजातील एक व्यक्ती शिकली तर कोणता मोठा धर्म बुडणार होता? इतका तकलादू होता का हो धर्म, इतका तकलादू होता का हो धर्म? अहो धर्मासाठी माणूस होता की माणसासाठी धर्म?
धर्मासाठी माणूस होता की माणसासाठी धर्म? त्या सावित्रीबाईंनी किती सहन केलं हो, त्या सावित्रीबाईंनी किती सहन केलं हो. त्यांचं कार्य पूर्ण करत असताना त्यांच्या अंगावर शेण फेकण्यात आलं, तेही त्यांनी सहन केलं. त्यांच्या अंगावर चिखल फेकण्यात आला, तेही त्यांनी सहन केलं. इतकंच काय, पण त्यांना दगडं मारण्यात आली, तेही त्यांनी सहन केलं. परंतु एके दिवशी एके दिवशी त्यांची सहनशीलता संपली होती आणि त्या दिवशी त्यांच्यासमोर एक व्यक्ती आला आणि म्हणाला, ए कुठे निघालीस तू? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? सावित्रीबाईंची तळपायाची आग जणू मस्तकात गेली होती. त्यांनी हात उचलला आणि एक कानाखाली लावली आणि सांगितलं, तू आज समोर आलास म्हणून मी तुझं थोबाड फोडलं, तू आज समोर आलास म्हणून मी तुझं थोबाड फोडलं. जर परत समोर आलास ना तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन, तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती अशा कायमच धमक्यांना आजही आणि कालही बळी पडत आली आहे. म्हणूनच ज्योतिबा फुले म्हणतात ना, नीती विना मती गेली, नीती विना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्ताविना शुद्ध थकले. आणि हे एवढं सारं सगळं एका अविद्येनं केलंय, एका अविद्येनं केलंय. म्हणूनच सावित्रीबाई फुल्यांनी आपल्याला एक संदेश दिला होता, स्त्री शिकवा, स्त्री वाचवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. जर समजा कुटुंबात एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शाणा होतो, मात्र जर त्या कुटुंबातील स्त्री शिकली ना तर ती अख्ख्या कुटुंबाला शाणी करते, तर ती अख्ख्या कुटुंबाला शाणी करते. म्हणूनच स्त्री शिकवा, स्त्री वाचवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. सावित्रीबाई फुले यांना प्रत्येक कार्य करत असताना शेण, दगड, गोटे, चिखल सगळं सगळं काही मारलं, त्यांनी सगळं सहन केलं, तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्या असल्या कोणत्याही संकटांना भेदरल्या देखील नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की म्हणतात ना, जिसमें कर दिखाने का जुनून होता है ना, जिसमें कर दिखाने का जुनून जुनून होता है ना, वो ना आव दिखाता है ना ताव दिखाता है, बस मंजिल की ओर बढ़ता ही जाता है, बस मंजिल की ओर बढ़ता ही जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.